वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस या दिवशी भारताने अग्नी फाईव्ह या मिसाईलची टेस्ट केली खरी, पण भारताचे उघड उघड दुश्मन असणारे देश जसे की पाकिस्तान, बांगलादेश, टर्की आणि चीन हे तर अलर्ट मोडवर गेलेच, पण भारताशी चांगले संबंध असणारे देश जसे की जपान, ऑस्ट्रिया, इस्रायल आणि रशियासुद्धा सावध झालेत. अमेरिकेचे मिलिटरी आणि डिफेन्स एक्सपर्ट्स तर आता भारताला एक सिरियस थ्रेट असणाऱ्या देशांच्या यादीमध्ये टाकण्याची भाषा करू लागले आहेत. असं काय आहे या अग्नी फाईव्ह मिसाईलमध्ये की याच्या नुसत्या एका टेस्टमुळे दुश्मन देशांच्या छातीत तर धडकी भरलीच आहे, पण मित्र देशही भारताला थोडं का होईना संशयाच्या नजरेने बघत आहेत. आणि का आता अमेरिकेसारखा सर्वशक्तिमान देशसुद्धा भारताला सिरियस थ्रेट मानायला लागला आहे? मित्र देशांच्या मनातला हा संशय दूर करण्यासाठी भारत सरकार नेमकं काय करते हे सर्व पाहूया आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी प्रमोद खरात स्वागत करतोय तुमचं the Marathi बाणामध्ये. तर झालंय असं की भारताने वीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ओडिसा राज्यातील चांदीपूर जिल्ह्यात असणाऱ्या इंटिग्रेटेड मिसाईल टेस्ट रेंजमध्ये आपल्या सर्वात जास्त ताकदवर असणाऱ्या म्हणजेच अग्नी फाईव्ह या बॅलिस्टिक मिसाईलची टेस्ट केली. या टेस्टनंतर अपेक्षेप्रमाणे पाकिस्तानने बोंबाबोंब करायला सुरुवात तर केलीच. पाकिस्तानने अग्नी फाईव्ह मिसाईलची टेस्ट फेल झाली अशा अफवा सोशल मीडियावर पसरवायला सुरुवात केली, कारण काही आठवड्यांपूर्वी त्यांची शाहीन थ्री या मिसाईलची टेस्ट पूर्णपणे फेल गेली होती. पण भारत सरकारने अग्नी फाईव्ह मिसाईलची टेस्ट यशस्वी झाल्याचं जाहीर करताच या अफवांना ब्रेक लागला. पण शांत बसेल तो पाकिस्तान कसला? मग पाकिस्तानच्या थिंक टँकने असा नरेटिव्ह पसरवायला सुरुवात केली की भारताच्या या आक्रमक मिसाईल टेस्टमुळे संपूर्ण जगामध्ये अशांती माजू शकते. अग्नी फाईव्हची रेंज बघता पाकिस्तानच काय तर आता चीनचं बीजिंग, रशियाचं मॉस्को आणि अमेरिकेचं वॉशिंग्टन डी सी सुद्धा अग्नी फाईव्हच्या रेंजमध्ये आले. तुम्हाला आठवत असेल की दोन हजार सोळा साली सुद्धा ज्यावेळी अग्नी फाईव्हची चौथी आणि फायनल टेस्ट भारताने यशस्वीरित्या केली होती, त्यावेळीही चीन संपूर्ण जगासमोर असंच तुणतुणं वाजवायचा. चीन रशिया आणि अमेरिकेला ओढून सांगायचा की जर भारताचा मिसाईल प्रोग्राम असाच चालू राहिला तर एक दिवस मॉस्को आणि वॉशिंग्टन डी सी सुद्धा भारताच्या रेंजमध्ये येतील. चीन आणि पाकिस्तानची ही भीती आज काही अंशी का होईना खरी होताना दिसत आहे आणि याला कारण आहे अग्नी फाईव्ह या मिसाईलची रेंज, जी की तब्बल साडेपाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे. आज आपले मित्र देश खुलून जरी या विषयावर काही बोलत नसले तरी त्यांच्या मनात हे मात्र आहे की आज आपणही भारताच्या टप्प्यात आलो आहोत. आपल्या मित्र देशांच्या मनातली ही शंका भारत ओळखून आहे आणि म्हणूनच भारताने जी प्रेस रिलीज केली आहे त्याच्यामध्ये भारताने असं स्पष्ट म्हटले की अग्नी फाईव्ह ही missile I R B M कॅटेगरीतली आहे.
पुढे जाण्याआधी सगळ्यात पहिला इथे I R B M म्हणजे काय हे स्पष्ट करणे खूप गरजेचं आहे आणि तेच मी तुम्हाला आता सांगतो. बेसिकली मिसाईलचं रेंजनुसार चार कॅटेगरीमध्ये वर्गीकरण करता येतं. त्यापैकी पहिलं म्हणजे एस आर बी एम म्हणजे शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईल. या कॅटेगरीमध्ये असणाऱ्या मिसाईलची रेंज ही एक हजार किलोमीटरपेक्षा कमी असते. याचा उपयोग टॅक्टिकल बॅटलफील्ड्समध्ये केला जातो. आता याचं सगळ्यात भारी उदाहरण म्हणजे मे महिन्यात भारताने केलेल्या ऑपरेशन सिंदूरमध्ये भारतात राहून पाकिस्तानमध्ये ज्या मिसाईल्स लष्कराने डागल्या त्या या एस आर बी एम म्हणजेच शॉर्ट रेंज बॅलिस्टिक मिसाईलच्या कॅटेगरीमध्ये येतात. भारताची पृथ्वी मिसाईल आणि पाकिस्तानची गझनवी मिसाईल या एस आर बी एम कॅटेगरीमध्ये येतात. दुसरी कॅटेगरी असते एम आर बी एम म्हणजेच मीडियम रेंज बॅलिस्टिक मिसाईल. या कॅटेगरीमध्ये येणाऱ्या मिसाईल्सची रेंज ही एक हजार किलोमीटर ते तीन हजार किलोमीटर दरम्यान असते. अशा प्रकारच्या मिसाईलचा उपयोग हा रिजनल डेटरन्स म्हणजे आपल्या शेजारी जर एखादा दुश्मन देश असेल तर त्याच्यावर जरब ठेवण्यासाठी या रेंजच्या मिसाईल कामी येतात. काही वर्षांपूर्वीपर्यंत भारताचा मुख्य शत्रू असणारा पाकिस्तान आणि आता नव्याने उदयास येत असलेला दुश्मन देश म्हणजेच बांगलादेश या दोन्ही देशांसाठी एस आर बी एम कॅटेगरीच्या मिसाईल्स पुरेशा आहेत. या कॅटेगरीमध्ये भारताकडे अग्नी वन आणि पाकिस्तानकडे शाहीन टू मिसाईल्स उपलब्ध आहेत. तिसरी पण तितकीच महत्त्वाची कॅटेगरी म्हणजे I R B M म्हणजेच इंटरमिजिएट रेंज बॅलिस्टिक मिसाईल. या कॅटेगरीमधील मिसाईलची रेंज ही तीन हजार किलोमीटर ते साडेपाच हजार किलोमीटर इतकी असते. या कॅटेगरीतली मिसाईलचा मुख्य उपयोग हा एखाद्या देशात आतपर्यंत मारा करण्यासाठी होतो. भारताची अग्नी थ्री मिसाईल ही या कॅटेगरीमध्ये येते आणि या मिसाईलच्या मदतीने आपण पाकिस्तान, बांगलादेश तर सोडाच, पण चीनमध्ये सुद्धा खूप आतपर्यंत मारा करू शकतो. पण चीनकडे सुद्धा या कॅटेगरीमध्ये डी एफ ट्वेंटी सिक्स नावाची एक मिसाईल उपलब्ध आहे, हेही आपल्याला इथं लक्षात घेतलं पाहिजे. आता भारताने वीस तारखेला केलेल्या अग्नी फाईव्ह या मिसाईलला सुद्धा याच कॅटेगरीमध्ये का टाकले याचं नेमकं कारण तुम्हाला मी पुढे सांगेनच, पण त्याच्या आधी चौथी आणि कदाचित सगळ्यात महत्त्वाची मिसाईलची कॅटेगरी म्हणजे I C B एमबद्दल थोडं बोलूया. I C B M म्हणजे इंटर कॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल, म्हणजे अशा मिसाईल्स ज्या एका खंडातून दुसऱ्या खंडात मारा करण्याची क्षमता ठेवतात. टेक्निकली बोलायचं म्हटलं तर अशा मिसाईलची रेंज ही साडेपाच हजार किलोमीटरपासून सुरू होते. भारत सरकारने अग्नी फाईव्हच्या टेस्टनंतर जी प्रेस रिलीज केले त्याच्यामध्ये अग्नी फाईव्हला तिसऱ्या कॅटेगरीत म्हणजे ज्याच्यामध्ये मिसाईलची रेंज ही तीन हजार ते साडेपाच हजार किलोमीटरच्या दरम्यान असते अशा कॅटेगरीत का ठेवले यावरून सोशल मीडियावर बराच वाद चालू आहे. या वादाला तोंड फुटण्याचे कारण स्वतः भारत सरकारच आहे, कारण दोन हजार सोळाला सुद्धा ज्यावेळी अग्नी फाईव्हची टेस्ट केली गेली होती त्यावेळी स्वतः भारतानेच अग्नी फाईव्हची रेंज साडेपाच हजार किलोमीटरपेक्षा जास्त आहे हे स्वतः प्रेस रिलीज करून सांगितलं होतं. आणि त्यावेळी या मिसाईलचं वर्गीकरण I C B M म्हणजेच इंटरकॉन्टिनेंटल बॅलिस्टिक मिसाईल म्हणजेच आंतरखंडीय मिसाईल असं केलं होतं. आणि या उपर जाऊन अग्नी सिक्स या मिसाईलचा डेव्हलपमेंट प्रोग्रामसुद्धा चालू केल्याची घोषणा भारत सरकारने त्यावेळी केली होती.
मग आता नऊ वर्षानंतर असं काय घडलंय की त्याच अग्नी फाईव्ह मिसाईलची टेस्ट यशस्वीरित्या करून सुद्धा आपण अग्नी फाईव्हला तीन नंबरच्या कॅटेगरीमध्ये टाकत आहोत? तर त्याचे उत्तर म्हणजे बदललेलं जिओपॉलिटिकल गणित आणि भारताचा एक मॅच्युअर्ड आणि बॅलन्स्ड अप्रोच. दोन हजार सोळा साली अग्नी फाईव्हच्या बाबतीत आपण खरं सांगून जगाला आणि स्पेशली चायनाला एक संदेश दिला होता की आता भारतसुद्धा आंतरखंडीय मिसाईलच्या बाबतीत स्वयंपूर्ण आहे आणि आता पाकिस्तान, बांगलादेश तर सोडाच, पण आता चीनसुद्धा पूर्णपणे भारताच्या टप्प्यात आहे. त्यावेळी संपूर्ण चीन आता भारताच्या टप्प्यात आलाय म्हटल्यानंतर अमेरिका आणि युरोपसुद्धा खूप खुश होते, कारण चीनच्या वाढत्या साम्राज्याला आळा घालण्यासाठी त्यांच्याच खंडात एक चॅलेंज भारताच्या रूपात तयार झालं होतं. अमेरिका आणि युरोपवाल्यांचं एक भारी असते, जोपर्यंत त्यांच्या देशाच्या हद्दीपर्यंत एखाद्या देशाची मिसाईल रेंज पोचत नाही तोपर्यंत तो देश खूप भारी असतो. पण जसं त्यांना जाणवायला लागतं की एखाद्या देशाची मिसाईलची रेंज आता इतकी वाढली आहे की ते आपल्या देशावर ही डायरेक्ट मिसाईल टाकू शकतात, त्यावेळी मात्र त्यांच्या तळपायाची आग मस्तकात जाते. आणि आता भारताच्या केसमध्ये सुद्धा तेच होत आहे. अमेरिका आणि युरोपला असं वाटतंय की भारत मुद्दामहून अग्नी फाईव्ह आणि अग्नी सिक्स या मिसाईल्सची एक्झॅक्ट रेंज सांगत नाही आहे, जी की अनेक डिफेन्स आणि मिलिटरी एक्सपर्टच्या नुसार आठ हजार ते दहा हजार किलोमीटरपर्यंत मारा करण्याची क्षमता या दोन्ही मिसाईल्सची असू शकते. आता तुम्ही म्हणाल की यात लपवून काय ठेवायचं आहे, भारताने अग्नी फाईव्ह आणि अग्नी सिक्सची रेंज खुलून सांगायला काय हरकत आहे? पण जिओ पॉलिटिक्समध्ये असं चालत नाही. किती जरी नाही म्हटलं तरी आजही अमेरिका आणि युरोप हे खूप पॉवरफुल देश आहेत आणि भारत अजूनही विकसनशील देश आहे. भारताला स्टेबल आणि सस्टेनेबल विकास करायचा असेल तर अजून अनेक वर्ष अमेरिका आणि युरोप यांची मदत घ्यावीच लागेल. जर आपण अग्नी फाईव्ह किंवा अग्नी सिक्स या मिसाईलची खरी रेंज सांगितली तर त्यांचा पहिला प्रश्न हाच असेल की आम्ही तर तुमचे फ्रेंडली देश आहोत ना, तुमचा दुश्मन तर फक्त पाकिस्तान आणि चायना आहे, मग त्यांच्या पलीकडे मारा करण्याची क्षमता असणाऱ्या मिसाईल्स तुम्हाला निर्माण करण्याची काय गरज आहे? आजच्या घडीला याचे उत्तर तरी आपल्याकडे नाही, म्हणून भारताने मॅच्युरिटी दाखवत अग्नी फाईव्हला तिसरी कॅटेगरी म्हणजेच ज्याची रेंज फक्त साडेपाच हजार किलोमीटर इतकीच आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आजच्या घडीला तरी याचे उत्तर आपल्याकडे नाही, म्हणून भारताने मॅच्युरिटी दाखवत अग्नी फाईव्हला तिसरी कॅटेगरी म्हणजेच त्याची रेंज फक्त साडेपाच हजार किलोमीटर इतकीच आहे असं दाखवण्याचा प्रयत्न केला. आज जरी अमेरिका आपल्याला विरोधक वाटत असला आणि चीन जवळचा वाटत असला तरीसुद्धा लाँग टर्ममध्ये चीनपेक्षा जास्त अमेरिकाच भरोशाचा देश आहे. त्यामुळे अशा प्रकारे आपल्या मिसाईलची क्षमता छाती फुगवून खरं सांगून अमेरिकेला अंगावर घेणं आपल्याला आज तरी परवडणारं नाही आहे. अग्नी फाईव्हच्या यशस्वी टेस्टनंतर चीनचा सगळ्यात जास्त जळफळाट का झाला आहे हे जाता जाता तुम्हाला सांगतो.
या स्क्रीनवर तुम्हाला चीनचा एक मॅप दिसत असेल, ज्याच्यामध्ये ही जी लाईन आहे ना, या लाईनच्या डाव्या बाजूला म्हणजे चीनचा जवळजवळ ऐंशी ते नव्वद टक्के भागात चीनच्या एकूण लोकसंख्येच्या फक्त सहा टक्के लोक राहतात आणि या लाईनच्या उजव्या बाजूला म्हणजे हा जो छोटासा भूभाग आहे ना, इथे चीनच्या लोकसंख्येच्या तब्बल चौऱ्याण्णव टक्के लोक राहतात. Agni 5 missile जोपर्यंत भारताकडे नव्हती तोपर्यंत चीनला काहीच टेन्शन नव्हतं, पण अग्नी फाईव्हची रेंज चीनच्या मतानुसार आठ हजार ते दहा हजार किलोमीटरपर्यंत आहे आणि जे काही प्रमाणात खरंसुद्धा असू शकतं. यानुसार चीनचा हा भाग ज्याच्यामध्ये त्यांची चौऱ्याण्णव टक्के लोकसंख्या राहते ती भारताच्या पूर्णपणे टप्प्यात आली आहे. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की आज भारताचे अनेक दुश्मन तयार होत आहेत. बांगलादेश, पाकिस्तान, तुर्की, चीन यांसारखे देश तर अलायन्स करून भारताविरुद्ध कटकारस्थाने रचत आहेत. तरीसुद्धा ब्राह्मोस आणि अग्नी फाईव्ह यांच्यासारख्या मिसाईलची क्षमता बघून एक मात्र विश्वास मिळतो की आपल्याला घाबरायचं काही काम नाही आहे. उलट आपल्या देशाची अशी क्षमता बघून शत्रू देश आपल्यावर हल्ला करायच्या आधी दहा किंवा शंभर नाही तर तब्बल हजार वेळा विचार करेल. Agni 5 या मिसाईलबद्दल तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट करून सांगा. भारताने अशा लांब पल्ल्याच्या मिसाईल्स अजून बनवल्या पाहिजेत की नाही ते सुद्धा तुम्ही आम्हाला कमेंट करून सांगा. अमेरिका की चीन यापैकी कोण लाँग टर्ममध्ये भारताचा भरोशाचा मित्र होऊ शकतो हे सुद्धा आमच्याबरोबर कमेंटमध्ये शेअर करा. आम्ही आशा करतो की तुम्हा सर्वांना हा व्हिडिओ आवडला असेल आणि तसा तो आवडला असल्यास लाईक आणि शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा The Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.